कार्यक्रमामध्ये त्या गावातला एक व्यक्ती असा असतो की तो त्या कार्यक्रमामध्ये येऊन काही ना काहीतरी करत असतो, दंगा करत असतो किंवा काहीतरी. तर तसाच तो एक गावातला व्यक्ती तो येतो आणि म्हणतो,
तर कार्यक्रम बंद करायचा, देवाची गाणी झाली नाही पाहिजे, गाणं झालं पाहिजे. होय होय तिची टोपीवाले हे गाणं झालं तर, नाही तर कार्यक्रम बंद करायला अजिबात नाही झालं.
आता पर्याय नाही, जे आहे ते म्हणतात की बाबा जर हा उठून परत स्टेजवर आला तर काय करायचं? त्यापेक्षा ते म्हणतात तुम्ही जरा ते त्यांच्या पद्धतीनं ते ओय ओय गाणं ते कसं म्हणतात,
ओए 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 ओए
तिरछी टोपी वाले बाबू भोले भाले, तिरछी टोपी वाले बाबू भोले भाले, वो तो गली गली ओए ओए गाने लगे, ओए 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 ओए.